अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही थकवा येतो का? घरात खूप प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा आहे का? घरामध्ये सर्वांनाच आळस येतो, थकवा येतो, कोणताच कामामध्ये मन लागत नाही, शरीरामध्ये एनर्जी नसल्यासारखं वाटतं. तर मित्रांनो, घरामध्ये सतत नुकसान होते, इलेक्ट्रिक वस्तू खराब होतात, तोडफोड होत राहते, घरामध्ये सतत तोटे नुकसान होत राहते, त्यामुळे घरात मन लागत नाही, नुकसान होते, मनामध्ये अनेक वाईट विचार येतात. कधी कधी असं वाटतं जगावंच नाही, जीवन संपवून टाकावं. विनाकारण काळजी चिंता निर्माण होते, यामुळे बरेच लोक डिप्रेशनमध्ये जातात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. एखादे काम होता होता राहून जाते, शेवटच्या टप्प्यापर्यंत ते काम येते आणि ते काम होत नाही, त्यामुळे निराशा निर्माण होते. घरामध्ये सतत आजारी पडतात, एकाच झालं की दुसरे आजारी पडतात, कारण वेळेस औषध उपचार घेऊनसुद्धा बरे होत नाहीत. मनात वाईट विचार येतो, घरामध्ये कोणीतरी असल्याचा भास होतो आणि भीतीही मनामध्ये निर्माण होते. आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे की नाही कसे ओळखायचे मित्रांनो? एक काचेचा ग्लास घ्या आणि त्यामध्ये पिण्याचे पाणी टाका, त्यात गंगाजल टाका, मूठभर गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि हा ग्लास घराच्या कोपऱ्यात ठेवा. हा ग्लास कोणत्याही घराच्या कोपऱ्यावर ठेवला तरी चालेल. 24 तासानंतर त्यामधील पाणी निरखून बघा. जर पाणी लालसर झाले तर, जर पाणी लालसर असेल तर घरामध्ये निगेटिव्हिटी आहे. जितके गडद पाणी होईल तितके जास्त निगेटिव्हिटी आहे आणि पाणी जर जसेच्या तसे असेल तर घरामध्ये निगेटिव्हिटी नाही, वेगळा विषय असणार आहे. निगेटिव्हिटी संपवण्यासाठी उपाय आपण हे पाहणार आहोत खालीलप्रमाणे. घरातील प्रत्येक व्यक्तीवरून पिवळी मोहरी देठ असलेले विषम संख्येमध्ये मिरच्या 5 किंवा 7, त्यामध्ये खडे मीठ अँटी क्लॉकवाईज प्रत्येकाच्या अंगावरून उतरावे, त्यामुळे नजरदोष लवकर जातो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. किचनमध्ये लाल कपड्यात 1.25 किलोची गाठोडे बांधून ठेवा. यात खडे मिठाचं टाकावे, वर लटकून ठेवावे. पण ही परचुडी किंवा गाठोडे बाहेरच्या लोकांना कोणालाच दिसू देऊ नका. हे गाठोडे महिनाभर ठेवावे. त्यानंतर त्या कपड्यातील मीठ चेंज करावे आणि जुने मीठ वाहत्या पाण्यामध्ये किंवा झाडाखाली किंवा टॉयलेटमध्ये ते टाकून द्यावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. घरामध्ये हनुमान चालिसा वाचावे किंवा ऐकावे.
अंगणातील तुळशीला दररोज सायंकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावावा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. दररोज घरातील स्वच्छता करावी. आपल्या मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ साफ ठेवावा. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकावे. फक्त गुरुवारी फरशी पुसू नये. अमावस्या आणि पौर्णिमेला मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुद्ध तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि दररोज सायंकाळी भीमसेन कापूर किंवा साधा कापूर दररोज प्रज्वलित करावा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. यामुळे घरातील निगेटिव्हिटी लवकर लवकर नाहीशी होते. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.